होलार समाजाच्या वतीने राष्ट्रवादीचा वर्धापन दिन साजरा. राष्ट्रीय होलार समाज सेवा संघ बारामती शाखा यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पंचवीसवा वर्धापन दिन किनारा वृद्धाश्रम व मतिमंद सेवा ट्रस्ट, अहिरवडे, कामशेत, पुणे जिल्हा येथील वृद्धांना जीवनावश्यक वस्तू, किराणा साहित्य देऊन व फळे वाटप करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय होलार समाज संघ यांचे राष्ट्रीय नेते माणिकराव भणगे, राज्य अध्यक्ष उत्तम हातेकर, डॉक्टर विशाल भणगे व बारामती शहर अध्यक्ष गोरखभाऊ पारसे, तालुका अध्यक्ष सूरज देवकाते, राष्ट्रवादी बारामती शहर युवक उपाध्यक्ष विजय अहिवळे आणि अक्षय मोरे, संतोष जाधव, शेखर अहिवळे व बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती लक्ष्मण मोरे व किनारा वृद्धाश्रम व मतिमंद सेवा ट्रस्टच्या संचालिका प्रीती वैद्य व आरोग्य अधिकारी डॉक्टर वैष्णवी दाते आदी मान्यवर उपस्थित होते.